नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम झटपट बनणारी चिकनची रेसिपी पाहणार आहे. त्यासाठी इथं मी 2 कांदे अगदी मोठे चिरून घेतलेले आहेत, रँडमली चिरून घेतलेत. त्याचबरोबर 10-12 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथं 7-8-10 मी काळी मिरी, 2 तुकडे दालचिनीचे, 3-4 लवंगा आणि एक हिरवी वेलची घेतली. त्याबरोबर 1 चमचा शहाजिरं घेतले आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर लाल मिरच्या तुम्ही पाण्यात भिजवूनसुद्धा घेऊ शकता. आता इथं आपण अगदी थोडंसं पाणी टाकून हे संपूर्ण मिश्रण मग वाटण छान एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपल्याला मी इथं बोनलेस चिकनचे थोडे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याला साधारण हे 300 ग्रॅम तरी चिकन आहे. आता त्याच्यामध्ये हे वाटलेले संपूर्ण मिश्रण घ्यायचे, वाटण, आणि ते त्याच्यात टाकून घ्यायचे. आता एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट घेतली आहे. त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मी इथं जिरा पावडर घेतली, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मिरी पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं 2 चमचे भरून मी घट्ट असं दही घेतलेलं आहे. दही नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. आता चवीनुसार तुम्ही इथं आपलं साधं मीठ टाका आणि अगदी पाव चमचा मी इथं काळं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथं चाट मसालासुद्धा टाकू शकता, काहीच हरकत नाही आहे. आता हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्या व्यवस्थित. हाताने जरी तुम्ही त्याला मिक्स केलं ना तरी चालेल आणि साधारण 2 तास तरी ठेवा. वेळ नसेल ना तर तुम्ही 15 मिनटं वगैरे जरी ठेवलं ना तरी काहीच हरकत नाही आहे. झाकण ठेवून आपण ते फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता आपलं छान मॅरिनेशन झालेलं आहे 2 तास. मी आता एक ग्रिल पॅन ठेवलेलं आहे इथं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले आणि बटर टाकून घेतलेलं आहे. आता बटर लगेच करपेल म्हणून आपण तेल टाकून घेतो, पण त्याला वितळायला वेळ होईल. तर मी काय केले, आता लगेच त्याच्यामध्ये हे जे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते टाकून घ्यायचे. आता ह्याला छानपैकी तुम्ही गॅस अजिबात बारीक करायचा नाही आहे आणि त्याला मस्तपैकी परतून घ्यायचे. जर तुम्हाला ह्याचं ड्राय चिकन करायचं असेल ना तर तुम्ही याच्यात दही नाही घातलं ना तरीही काहीच हरकत नाही आहे, तरीसुद्धा तुमचं चिकन एकदम छान आणि ड्राय होऊन जाईल आणि त्याच्यात चाट मसाला आणि लिंबू टाकून तुम्ही एक स्टार्टर बनवू शकता. पण मी आता इथं दही टाकलेलं आहे. आपली ही थोडीशी लपतपीत अशी ग्रेव्ही होणार आहे. गॅस मोठा करून छानपैकी परतून घ्यायचं आणि मग झाकण ठेवून साधारण 10 मिनटं तरी हे चिकन शिजून घ्यायचं. 10 मिनटात आपलं चिकन आहे ना छान शिजून जातं, कारण छोटे छोटे तुकडे आहेत आणि ते मॅरिनेट केलेलं होतं 2 तास, त्यामुळे ते आतपर्यंत छान जातं त्याचं मॅरिनेशन आणि एकदम ज्युसी असं आपलं चिकन होतं. मी मध्ये एकदा हलवलं होतं खाली करपू नये म्हणून.
पहा, 10 ते 12 मिनटात आपलं छान चिकन शिजून झालेलं आहे. शेवटी भरपूर सारी कोथिंबीर टाकली आणि मिक्स करून घेतले. आता तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल अजून तर तुम्ही त्याच्यात पाणी टाकू शकता किंवा मंद गॅसवर असंच तुम्ही त्याला अजूनसुद्धा ड्राय करून घेऊ शकता. बरं, हेच बॅटर जर तुम्ही आहे ना रोल करून दिले ना मेयोनीज वगैरे टाकून तर इतकं भन्नाट लागतं ना. थोड्याशा वेजीस त्याच्यात मिक्स करायच्या आणि हे तुम्ही रोलमध्ये करून मुलांना देऊ शकता किंवा तुम्ही हे असंच रोटी किंवा नानबरोबर अगदी सर्व करू शकता. मस्त भन्नाट अशी फक्त 15 मिनटात बनणारी रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.